आता असं घाबरता होते का तुम्ही? कारण तुलाही ज्ञात आहे, मलाही ज्ञात आहे आपण कोणत्या परिस्थितीमध्ये सापडलो.
काय पाहतोय? जीवनात अशी आम्ही व्यक्ती कधी पाहिली नाही. अप्रतिम अशा तऱ्हेचं सौंदर्य, धनुष्याकृती भव्य, चापेकडी नाक, हरणाच्या पाणसाप्रमाणे तुझी चाल, सिंहकटी कमर, एकंदरीत पाहिल्याच्या नंतर आम्हाला असं वाटू लागलंय हे रमणीय दृश्य या ठिकाणी असत पाहावं. कोण आपण?
नमस्कार करतो आम्ही.
आशीर्वाद.
काय हो, आम्ही आमच्या मार्गाने पुनश्च माघारी निघालो आणि असं असताना एक अनोळखी व्यक्ती आपण कोण आहात?
मार्ग तुझा मी अडविलाय.
हा,
पाताळ भुवनाच्या ठिकाणी माझ्या वस्तीचा कुर्मांड काक्ष म्हणतात मला.
पाताळ भुवनाच्या ठिकाणी कुर्मांड काक्ष. मग आमची ओळखी आपल्याला नसेल. मालव देशाचे राजे माधवराज यांची कन्या रत्नमाला, हे सारं राज्य आमचं आहे.
राज्य
पण मला सांगाव, आपण एक अनोळखी व्यक्ती पाताळ भुवनातून आला, कुर्मांड काक्षाशी आपल्या देहाला संज्ञा, आणि असं असताना इथपर्यंत येऊन आपली ओळखी नसताना सुद्धा आमचं एवढं वर्णन आपण का केलं?
होय, यालाही कारण आहे.
असं कोणतं कारण आहे?
अनेक स्त्रिया आम्ही जीवनात पाहिल्या, पण तुमच्यासारखी सुंदर स्त्री आमच्या डोळ्यांना आम्ही निहाळली नाही.
काय? हा,
आम्ही अप्रतिम सौंदर्य तुमचं निहाळलंय.
आणि म्हणूनच आमचं वर्णन करण्यासाठी आणि म्हणून आमचं वर्णन करण्यासाठी तुम्ही तत्पर झाला.
का करू नये?
वर्णन केल्यानं आम्ही तुम्हाला त्रिवार धन्यवाद देतो.
जगात सुंदर आहे ते सत्य उघडकीस आणण्यासाठी आम्ही सिद्ध होतोय.
आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला एकच सांगू, जे कर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी पाताळ भुवन तुमचा सोडून इथपर्यंत तुम्ही आलात ना, एक लक्षात ठेवा, सुंदर गोष्टीचं वर्णन प्रत्येकानं करावं, पण असं जरी असलं ना तरी सुद्धा आपली कुणाशी ओळखी नसतानाही फार बोलण्याचा प्रयत्न मुळीच करू नये. म्हणूनच तुम्हाला एकच सांगेन, तुमचा मार्ग तुमच्यासाठी मोकळा आहे.
करणारच आहे. सुंदर आहे ते बघणं, पाहणं, न्याहाळणं हे आमचं कर्तव्य आहे.
हा, पण त्या गोष्टीचा अनुभव घेतल्याशिवाय कधी त्याच्या आहारी जाऊ नये.
पण काय हो, हे अरण्य, या पारावटेच्या ठिकाणी तुम्ही इथं काय करता?
काय हो? हा, आमच्या मनाची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो.
इच्छा अशी कोणती इच्छा परिपूर्ण करतात?
हा, या निसर्गाचं वर्णन करावं आणि पुनश्च माघारी निघावं हेच आमचं मनोधैर्य आहे.
माघारी परतावं, पण मी ज्या हेतूने इथं आलोय तो हेतू माझा वेगळा आहे.
हा, असा कोणता हेतू आहे? हा,
कारण कारण जे जे वैकुंठी नारायणाचे भक्त आहे त्या भक्तांना भक्तीपासून मला वंचित करायचंय.
थांबा म्हणते तुम्हाला.
मला कुणी मिळू द्या, त्याला विचारणं माझं भाग आहे.
मला सांगाव, तुम्ही सुद्धा कुठल्या तरी देवतेची भक्ती करण्यासाठी तत्पर होता आणि आतापर्यंत तेच करून तुम्ही अहमपणा माजवण्याचं कर्तव्य केला.
आम्ही भक्ती करतो ती केवळ कात्यायनी देवीची भक्ती करतो आणि असं असताना भक्ती करणं प्रत्येकाच्या मर्जीचा हक्क आहे.
हा, मग म्हणूनच तुम्हाला एकच सांगेल, आता तुम्हीच म्हणालात भक्ती करणं हा प्रत्येकाच्या मर्जीचा प्रश्न झाला.
पण मी तुला सांग का म्हणालो, होय,
भक्ती कुणाची करावी हा ज्याच्या त्याच्या अंतर्यमीचा प्रश्न झाला. आणि म्हणूनच एकच आम्ही तुम्हाला सांगतो, ज्या देवतेची आम्ही भक्ती करण्यासाठी तत्पर होऊ ना त्या भक्तीपासून आम्हाला कोणी वंचित करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा.
भक्ती तुम्ही जरूर करा, आम्ही कुठं नाही म्हटलं. भक्ती तुम्ही करू नका आम्ही म्हटलेलं असं नाहीये, पण काही दिवसापूर्वी करता का होईना तुम्हाला भक्ती बंद करावी लागेल.
हा, एक लक्षात ठेवा, तुम्हाला पुरत्या गोष्टीचं ज्ञान नसताना त्या जगत मालक विष्णूची भक्ती करण्यासाठी जर का आम्हाला वंचित करत असाल ना तर तुमचा नाश हा अटळ आहे.
नाही, त्याचा विचार आम्ही जीवनात केला नाही. मेलो तर मेलो, मरणाशी झुंज देणं हे माझं कर्तव्य आहे.
मग एवढेच जर का मरणाशी झुंज देण्यासाठी तुम्ही तत्पर होत असाल तर माझ्या सानिध्यात तुमच्याशी झुंज देण्यासाठी कोण तत्पर आहे एवढे तुम्हाला ज्ञात असेल.
कोण आहे?
म्हणूनच तुम्हाला एकच सांगेन, शंकेचा मुळे चिंता करू नको. ज्या अर्थी आपल्या देवतेची भक्ती करण्यासाठी हे वंचित करतात त्यांना योग्य ते शासन करण्यासाठी तत्पर.
ऐकलं आम्ही तुमचं बोलणं. तुम्ही वर्णन केलं म्हणून मी तुम्हाला वाईट म्हणत नाही.
मग
जे सुंदर दिसतं ते सुंदर म्हणावं. दुसऱ्याच्या सौंदर्याचं वर्णन करायला सुद्धा मन मोठं लागतं आणि तो गुण तुमच्याजवळ दिसला.
असं आहे.
पण नुसतं सौंदर्याचं वर्णन केलं ते स्वार्थी की निस्वार्थी भाव हे नंतर कळलं आम्हाला. कारण त्यानंतर तुम्ही म्हणालात की देवाची भक्ती करायची नाही आणि देवाच्या भक्तीपासून जो आम्हाला वंचित करेल ना त्याला आम्ही जगसौख्यापासून वंचित केल्याशिवाय ठेवणार.
काय कुणाची हिंमत, एवढी धाकत, एवढी ताकद तुमच्या पराक्रमात आहे, एवढा तुमचा पराक्रम आहे.
हा हा माझे पराक्रम तुम्हाला ऐकून माहिती असायला हवे होते, कारण या राज्याधीश आणि राजकन्या असली तरी राज्याचा भार मी सांभाळते. आणि म्हणूनच गुंतवणार कक्ष एकच मी तुला सांगते, आतापर्यंत मी संघर्ष केले, जे जे राजकर्ते माझ्यापर्यंत आले संघर्षात पराभूत झालेले आहेत, तेव्हा नसतं काही कामाचं नाही चालते वाईटून.
काय मी आलो आहे, मी आलो ती मनातील जिज्ञासा परिपूर्ण करण्यासाठी. ते स्वप्न आहे, ते मला स्वप्न परिपूर्ण करायचंय.
आजपर्यंत जे जे आले ते मनातील मनीषा पूर्ण करण्यासाठी. तुमच्या या रथा जर वल्गना असतील ना तर आकाशात असताना ढग सुद्धा पुष्कळ गडगडाट करत असतात. धरणी मातेवर पडले की पाणी होतं असं मी आता तरी तुला तरी तुझा तुझा कुठेला भाव जाग तुझा कुठेला भाव कळना, तुझा तुझा जाग तुझा कुठेला भाव कळना मला.
नममी नमी परी तुझसी, नममी नमी नममी नमी नममी नमी परी तुझसी, लोळवीन पाय, लोळवीन लोळवीन पाय, डाव तुझा कुटील भाव कळला, असा हा डाव तुझा कुटील भाव कळला, तुझा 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 डाव तुझा कुटील भाव कळला मला.
माझ्याशी
भूल पडे तव मनास, भूल पडे तव मनास, भूल पडे भूल पडे भूल पडे तव मनास, बघुनी बाह्य रंगरूप, बघुनी बाह्य रंगरूप, डाव तुझा कुटील भाव कळला, असा हा डाव तुझा कुटील भाव कळला, तुझा तुझा डाव तुझा कुटील कळला.
हे सुरानो चंद्र व्हा, हे सुरानो चंद्र व्हा, चांदण्या दोष माझा दोष माझा प्रिय कराचा हे सुरानो चंद्रभा, पाटई गाई माझी, पाटई गाई माझी, हरवली पारसती परतुनिया माझ परतुनिया माझ अमृताने पाहता.